भारतात टॉयलेट हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आपण ट्रॅव्हलिंग करताना किंवा कुठेही बाहेर जाताना टॉयलेट हा खूप महत्त्वाचा प्रॉब्लेम होऊन जातो. कारण मुलांचा तर काय प्रॉब्लेम नाही, मुलं तर कुठेही जाऊ शकतात, पण आपल्या ज्या भगिनी, माता, स्त्री आहेत त्यांना या पब्लिक टॉयलेटचा बराचसा प्रॉब्लेम असतो. कारण पब्लिक टॉयलेटची अवस्था एवढी खराब असते की तिथे जायचं त्या टाळतात. मग तुम्ही काय करू शकता, तर जवळपास कुठल्याही हॉटेलमध्ये, ते 5 स्टार हॉटेल असलं तरी चालेल, त्यांच्या काउंटरवर तुम्ही त्यांचं टॉयलेट यूज करण्याविषयी विचारू शकता. कारण इंडियन सराईस ॲक्ट 1867च्या सेक्शन 7(2) मध्ये असं मेन्शन केलेलं आहे की कुठल्याही हॉटेलच्या, ते 5 स्टार हॉटेल पण असू द्या, त्यांचं पाणी आणि वॉशरूम तुम्ही फ्रीली वापरू शकता. जर त्याने मनाई केली तर तुम्ही त्याला धमकी देऊ शकता की तुझा आम्ही लायसन्स कॅन्सल करू, तुझी कंप्लेंट करू. नाही ऐकलं, माझा व्हिडिओ दाखवा. तरी नाही ऐकलं तर एक नॅशनल कन्झ्युमर हेल्पलाईन आहे ज्याचा नंबर तुम्हाला पुढे दिसतोय, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याची कंप्लेंट करू शकता. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा, कारण everyone has right to pee.